अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली आहेस, म्हणूनच हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. हो बाळा, कारण तुझ्या शत्रूंमुळे तुला असे वाटत आहे की तुझ्या जीवनामध्ये तुझी हार झाली आहे, पण बाळा असे नाही. जोपर्यंत तुम्हीही कुठल्या गोष्टीमध्ये हार मानत नाही तोपर्यंत कोणातही हिंमत नाही की तुम्हाला हरवण्याची. हो बाळा, जर तुम्ही स्वतः हार मानलीत तर तुम्ही तिथेच थांबलात, तुमचे आयुष्य तिथेच थांबून राहील, कारण जो थांबला तो संपला. म्हणूनच जिद्दीने आणि हिमतीने स्वतःचा आत्मविश्वास जागा ठेवून प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला झोकून दे. त्यामध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल तुला पाहावयास मिळणार आहेत. बाळा, वेळ निघून चालली आहे, पण वेळ वाया घालवू नकोस. वेळ वाया घालवलात तर तुझ्या कामामध्ये आणि तुझ्या ज्या काही स्वप्नांमध्ये तुला यश प्राप्त होणार नाही. म्हणूनच कितीही दुःख असो, कितीही बिकट परिस्थिती असो, तुझ्या मनातील स्वप्न आणि तुझ्या कुटुंबातील जे काही ध्येय आहेत ते प्राप्त करण्यासाठी प्रयत्न कर. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ आल्यावर तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटे बोलत नाही आणि सावली कधीच साथ देत नाही. म्हणूनच कोणावरही अंधविश्वास ठेवून त्या लोकांना आपलेसे करून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. कोणावरही विश्वास ठेवताना थोडे शांत राहून विचार करूनच तो व्यक्ती जर विश्वासाला पात्र असेल तरच त्यावरती तुम्हाला विश्वास ठेवायला हवा. बाळा, तुला जे लोक सोडून गेले, तुला जेव्हा त्यांची गरज होती तेव्हा त्यांनी साथ दिली नाही. पण बाळा, दुःखी होऊ नको, कारण अशा लोकांना तुझ्या आयुष्यातून मी आता पूर्णपणे काढून टाकले आहे. या शत्रूंमुळे तुझ्या आयुष्याला लागलेली वाळवी आम्ही पूर्णपणे आता काढून टाकली आहे. हो बाळा, आता चिंता करू नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुझे खूप मोठे स्वप्न आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तुझ्या सर्व प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. हो बाळा, दुःखांच्या संकटाच्या दिवसात हार मानू नकोस, कारण तुझेही दिवस आता लवकरच बदलणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, घर किती मोठे आहे यावरून तुमची श्रीमंती ठरत नसते, तर त्या घरातील लोक किती सुखी आणि समाधानी आहेत यावर तुमची खरी श्रीमंती ठरत असते. म्हणूनच आपल्या मनामध्ये कधीही अहंकाराला थारा देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशासाठी आम्ही तुझी निवड केली आहे. मग बघ, शेवटपर्यंत हा संदेश ऐकायचा नाही की ऐकायचा हा निर्णय सर्वस्वी तुझा आहे. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठा चमत्कार तुला पाहावयास मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या स्वतःच्या विचारांना जोपर्यंत तुम्ही बदलणार नाही तोपर्यंत तुमच्या मनाला शांतता मिळणार नाही. मग जर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार असतील तर या क्षणापासून ते विचार काढून टाकून सकारात्मक विचार करायला सुरुवात करा आणि मग पहा, तुमच्या आयुष्यामध्ये विचार बदलल्यामुळे तुमच्या सर्व कृती सकारात्मक होतील आणि त्याचे परिणाम तुम्हाला खूप चांगले पाहावयास मिळतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या चांगल्या दिवसांची सुरुवात झाली आहे. आता निश्चिंत राहा, काळजी करू नकोस, आनंदी राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. बाळा, ज्यांनी तुझा वेळोवेळी अपमान केला आता त्यांची वेळ आली आहे, ते तू स्वतः पाहशीलच. कारण जो दुसऱ्यांची वाईट चिंततो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही सुख, शांती, समाधान त्याला लाभत नाही, कारण त्याचे कर्मच त्याच्यासमोर वेळोवेळी येत असते. बाळा, तू निश्चिंत राहा. आयुष्यात कितीही शून्य झाले तरी कधीही हार मानू नका, कारण त्या शून्यापुढे किती आकडे लिहायचे हे तुमच्याच हातामध्ये आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. परिस्थिती सर्वांची परीक्षा बघत असते, म्हणून बाळा, कधीच हताश होऊन, निराश होऊन रडत बसायचे नाही. उलट जिद्दीने, धिटाने आणि आत्मविश्वासाने त्या परिस्थितीचा सामना करायचा. तुम्ही ज्या वेळेस रडत राहता तेव्हा हेच लोक तुमच्यावरती हसत राहतात. म्हणून परिस्थिती कुठलीही असो, हार मानू नका. तुम्हाला तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यामध्ये जर बदल घडवायचा असेल तर तुमचे सकारात्मक विचार मजबूत असायला हवेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या परिस्थितीमध्ये, विचारांमध्ये जेव्हा बदल होईल तेव्हाच तुझे आयुष्य पूर्ण बदलले जाईल. आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत आहे, आम्हाला माहीत आहे. पण बाळा, एक दिवस तुला ते सर्व मिळणार ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. कारण तू खूप भाग्यवान आहेस, खूप भाग्यशाली आहेस जो या संदेशापर्यंत पोहोचला आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, तुला कुठल्याही संकटामध्ये आम्ही कधीही एकटे सोडणार नाही. तुझी सर्वांनी साथ सोडली तरी चालेल, पण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली सदैव तुझ्या बरोबर आहे. आमचे आशीर्वाद आणि आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या शत्रूने, ज्या तुझ्या जवळच्याच लोकांनी तुला आयुष्यभर रडवले आहे, आता वेळ त्यांची रडण्याची आहे. कारण नियतीचे चक्र सर्वांवरती फिरत असते. मग त्यांचे चांगले कर्म असो किंवा वाईट कर्म, ते त्यांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता याच तुझ्या शत्रूंची अवस्था खूप वाईट होणार आहे, कारण त्यांचे वाईट कर्म त्यांच्या समोर आले आहे. स्वामी म्हणतात, फक्त तुमच्या माणसांसाठी वेळ द्या. फक्त पैशाच्या मागे कधीही धावू नका. फक्त पैशांच्या मागे जर तुम्ही धावल धावाल तर एक दिवस तुम्ही स्वतःला खूप एकटे पाहाल. म्हणूनच स सर्वांबरोबर चालायला शिका. भिवू नको. तुझ्या मनातील आता सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.